MaharashtraNama Live, बातमी विश्वासाची, सर्वसामान्यांच्या हक्काची.
शिरूर तालुक्यातील घोडगंगा सहकारी साखर कारखाना गेल्या वर्षापासून बंद आहे. यामुळे ऊस उत्पादक शेतकरी हवालदिल झाले आहेत. कारखान्यात काम करणाऱ्या कामगारांचा पगार थकीत आहे. मांडवगण फराटा या ठिकाणी घोडगंगा किसान क्रांतीच्या पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती. कारखान्याचे माजी व्हाईस चेअरमन बाबासाहेब फराटे यांनी सांगितले की, विद्यमान आमदार यांच्या हेकेखोरपणामुळे कोजन प्रकल्प उभा केला. त्याचा तांत्रिक बाबींचा अभ्यास न करता हा उभारला आहे. त्यामुळे सदर कारखाना अडचणीत आला. आमदारांनी खाजगी व्यंकटेश कृपामधून जादा दराने बगॅस जाणूनबुजून जास्त दराने खरेदी करून कारखाना अशोक पवार यांनी तोट्यात आणला. सभासदांना आलेल्या नोटिशींना कायदेशीर लढा देऊ. या पत्रकार परिषदेला तालुका अध्यक्ष रवी काळे, लक्ष्मण फराटे, अंकुश चितोळे, बिभीसन फराटे, प्रभाकर तोडगे, सतीश नागवडे आदी उपस्थित होते.
किसान क्रांती लढा शिरूरच्या स्वाभिमानाचा गेल्या बावीस तारखेपासून दोन तारखेपर्यंत त्याचा समारोप नावऱ्याला होणार आहे. पदयात्रा चालू आहे. तालुक्याचे अध्यक्ष आणि सर्वच मंडळी आज संपूर्ण तालुक्यामध्ये फिरतायत. अतिशय मोठ्या प्रमाणात प्रतिसाद त्यामध्ये कारखान्याच्या सभासदांचा आणि या तालुक्यातल्या जनतेचा त्या ठिकाणी मिळतोय. खरं म्हणजे आता माझ्या अगोदर बऱ्याच पत्रकार परिषदेमध्ये बाकीच्या सुधीर शेटनी, रवी बापूंनी खूप छान माहिती सांगितली. ही माहिती सांगत असताना मी घोडगंगा सहकारी साखर कारखान्याचा पंधरा वर्ष संचालक म्हणून त्या ठिकाणी विद्यमान आमदारांच्या बरोबर ते चेअरमन असताना काम केले. काही दिवस व्हाईस चेअरमन म्हणून सुद्धा मी त्या कारखान्यामध्ये काम केलेलं आहे. घोडगंगा सहकारी साखर कारखान्याला को जनरेशन झाल्याशिवाय आपण सभासदाचं भलं करू शकत नाही, सभासदांना अधिकचा दर आपण देऊ शकत नाही, अशा प्रकारची भूमिका चेअरमन साहेबांनी संचालक मंडळासमोर मांडली. आणि म्हणून संचालक मंडळ त्या साशंक होतं, करायचं का नाही. परंतु दौंड शुगरचे त्यावेळचे एम डी आदरणीय भगत साहेब, व्ही एस आयचे काही अधिकारी कारखान्यावर आणून त्या ठिकाणी आम्हाला लेक्चर त्या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीचं दिलं. आणि भगत साहेबांनी सांगितलं अठरा मेगावॅटचा कोजन एक्सपान्शन कोजन करत असताना फक्त पंच्याऐंशी कोटी रुपये त्याला खर्च येणार आहे आणि तो खर्च येत असताना बहुतांशी पैसे शासनाकडून त्याच्यात आपल्याला मिळणार आहेत मग सवलती. फक्त आपल्याला साधारण दहा ते पंधरा कोटी रुपये प्रत्यक्ष खर्च येणार आहे, बाकी सगळ्या सवलती मिळणार आहेत. आणि मग सगळं संचालक म्हणलं एवढं जर होत असेल दहा पंधरा कोटी फार काय नाही, कोजन करून टाका. आणि लगेच त्या ठिकाणी संचालक मंडळाने मान्यता दिली, प्रस्ताव पाठवला. ब्याऐंशी कोटी मला वाटतं सुधीर शेठ आपल्याला खर्च येईल असं सांगितलं गेलं आणि ते सगळं प्रस्ताव बिस्ताव पाठवून मंजुऱ्या झाल्या. प्रत्यक्ष काम सुरू झालं. काम सुरू झाल्यावर जे टेंडर झालं टेंडर झाल्यावर कोजन प्लांट उभा राहिला आणि त्यामध्ये डीपीआर जो बनवला तो एकशे सतरा कोटीचा डीपीआर होता. पाच हजार टनी कारखाना करायचा, गव्हाणीमध्ये चेंज करायचं, फायबरायझर चेंज करायचं, एक मिल टाकायची, बॉइलिंग हाऊसचं काय वाढ करायची, असं सगळं त्यामध्ये धरलेलं असताना ठीक आहे म्हणलं चांगलं आहे, कारखाना वाढवल्याशिवाय कोजन चांगलं चालणार नाही, अधिकचं चालणार नाही, हे सगळं त्यात बरोबर होतं. परंतु प्रत्यक्ष काम करताना कोजन सुरू करताना फक्त कोजनच त्या ठिकाणी सुरू केलं. आणि कोजनबद्दल काय काय केलं, कोजनचं टर्बाईन कसं आहे काय, सुधीर शेटने अनेक वेळा आपल्या सभासदांच्या बरोबर ती भूमिका पोहोचवलेली आहे.
अरुण तांबेच्या कोर्ट
अरुण तांबेचं कोर्ट मॅटर, ते टावर लाईन, ती शेतकरी कशी लाईन फिरवली, मी स्वतः अरुण तांबे त्याच्या बंधूच्या बरोबर पीडीसीसी बँकेत बसून, जिल्हा परिषदमध्ये बसून दोन तीन वेळा मीटिंग रवी बापू त्या संबंधात केली. ती केस तर इतकी आहे, ती केस सांगायला तर बराच वेळ लागेल.
त्याच्यात तीन वर्षे वाया.
तीन वर्ष हे अनेक वेळा सांगतात की आपलं पीपीए झालं नाही, पॉवर ऑफ परचेस अग्रीमेंट झालं नाही, लाईट खरेदी करार केला नाही, फडणवीसने केलं नाही, युती सरकारने केलं, हे सगळं झूट आहे. आपल्याला कोजन प्रकल्प उभा करत असताना सुरुवातीला कोजन मॅनेजर बापू त्या ठिकाणी घेणं गरजेचं होतं, पण कोजन मॅनेजर आपण घेतला नाही. का घेतला नाही ते त्यांना माहिती. सगळं व्ही एस आयची लोक सांगायची कोजन मॅनेजर घ्या, कारण शासन दरबारी कोजनच्या माध्यमातून जे जे प्रस्ताव जावे लागतात पीपीए करण्यासाठी जे करावं लागतं ते त्याच्याकडे आपल्याकडे माणूस एकही नव्हता. कवडे म्हणून चीफ इंजिनियर आपला कारखान्याचा, तो सगळं काम पाहायचा, त्याच्या सहाय्याने सगळं काम चालू होतं. परंतु काम जवळजवळ अंतिम टप्प्यात आलं आणि कवडेला हाकलून दिला. का काढून टाकला आम्हाला बी काय कळलं नाही. एवढा चांगला अधिकारी गेले वीस पंचवीस वर्ष कारखान्यात चांगलं काम करतोय, आमदारांच्या तरी एकदम जवळचा, ह्याला काढला का, हा एक मोठा प्रश्न आम्हाला गहन त्या ठिकाणी पडला. ठीक आहे म्हणलं गेला. आणि ढेकाणे नावाचे अधिकारी परत वर्क्स मॅनेजर म्हणून त्या ठिकाणी आम्ही घेतलं. अतिशय हुशार आणि बुद्धिवान माणूस, एक नंबरचा माणूस. त्या त्या माणसाची सतत आठवण आल्याशिवाय आम्हाला राहणार नाही. ते आल्याबरोबर सगळ्या प्लॅनमध्ये चक्कर मारली. कोजनचं काम चालू होतं, थोडं बाकी होतं, त्याच्यात चक्कर मारली. आणि मला तर त्या ठिकाणी लगेच त्यांनी सांगितलं की बाबासाहेब सगळ्या संचालकाला सांगा मिटिंग घ्या, पहिला कोजन मॅनेजर घ्या. आजपर्यंत कोजन काम पूर्ण होत आलंय, पीपीए आपलं राहिलं नाही, प्रस्ताव त्या ठिकाणी कसलाच गेला नाही, आपलं ॲग्रीमेंट कसं व्हायचं, पण लाईट खरेदी करार कसा व्हायचा, त्यामुळं करार आपला राहणार आहे, गुंतणार आहे. मी तर करू शकत नाही. मला आता कारखाना चालू करू, कारखाना पाहू का कोजन पाहू, मला हे शक्य नाही. तरी पण चेअरमन समोर बसून आम्ही ती मिटिंग केली, तरी चेअरमन म्हणले नाही नाही काय नाही, काय तुम्हाला करायचे, सगळं काम झाले, होईल ते. त्यावेळेस सुद्धा तो अधिकारी न घेतल्यामुळं कारखान्याचा इतका मोठा तोटा झाला. लाईट खरेदी करार त्यावेळेस सहा रुपये चाळीस पंचेचाळीस पैशाने आपला झाला असता, इतरांचे आपल्या बरोबरचे त्या रेटने करार झाले, परंतु आपल्याला तो अधिकारी नसल्यामुळं आपल्याला काय घेतलं का चेअरमनने आम्हाला ते कळलं नाही. चार रुपये नव्याण्णव पैशांनी तो करार आपला झाला. खूप मोठा तोटा पर युनिट, जवळपास दीड रुपये, एक रुपये पंचेचाळीस पैसे एका युनिटला तोटा त्या ठिकाणी आपला कोजनमध्ये झाला. कोजन करत असताना चेअरमन साहेब गेले पंचवीस वर्ष कारखान्याचे चेअरमन आहेत, सहकारातला दांडगा अनुभव आहे, स्वतःचा एक त्यांनी कारखाना काढलेला आहे, राज्यामध्ये आपल्या कारखान्याचं नाव आहे. एवढं सगळं असताना कारखाना करत असताना मी ही ही महत्वाचं आहे, मी सांगतोय र सुधीर शेठ, कोजन करत असताना कोजनला सुरुवातीला आपल्या मिलला, आपल्या फायबरायझरला टर्बाईन आहेत. नवीन कोजन करत असताना पहिले ते टर्बाईन काढायचे, आपल्या डीपीआर मध्ये टर्बाईन काढून त्या ठिकाणी मोटरी बसवायच्या, म्हणजे मोटरी बसवल्या, बाकीचे एक्सपेन्शन सगळं झालं. कोजन चालू झाल्याबरोबर बटन टाकल्याबरोबर त्याच कोजनवर आपला प्लॅन फिरणार, अशा सिस्टीमने आपला सगळा डीपीआर आहे, प्लॅन आहे. परंतु चेअरमन साहेब इतके हुशार असून त्यांनी का टर्बाईन काढले नाही हे आम्हाला कळलं नाही. बरं, टर्बाईन न काढण्याचा तोटा किती, टेक्निकल बाब आहे. टर्बाईन न काढण्याचा तोटा किती आहे? आज आपले जे दोन बॉयलर येतात जुने, बत्तीस टनी दोन बॉयलर, कारण नसताना ते रिपेअर करा, त्याचे इन्स्पेक्शन करा, आतलं अडीच मेगावॅटचं टर्बाईन चालू करा, मग हे सगळे टर्बाईन रिपेअर करा, आणि मग त्या बॉयलरवर कारखाना आधी चालू करायचा पंधरा वीस दिवस, जवळजवळ महिनाभर जुन्या बॉयलरवर, त्यावेळेस ते टर्बाईन फिरतात. आणि चालू केल्या बग्यात शिल्लक सासवायचा, बग्यात सासवल्या मग सासला की मग तो कोजन चालू करायचे, मग हा एक टर बॉयलर आतला बंद करायचा, एक एक चालूच ठेवायचा, बग्यास तो खातोय, आणि मग सासल्याला बग्यास लेबर घेऊन ट्रॅक्टरने आतल्या खालच्या बेल्टवर टाकलायचा आणि तो कोजन चालू करायचा. इतका मोठा लॉस हे स्वतःला इतके हुशार समाजात हा का बाप्पू. आणि महाराष्ट्रात मला हे सांगायचे, ज्या कारखान्याचा कोजन झालाय त्या सगळ्या कारखान्यावर तुम्ही चक्कर करा, कुठंही टर्बाईन मिळला नाही. एकमेव कारखाना आहे घोडगंगेला टर्बाईन आहे. त्याचं कारण आम्हाला समजलं नाही. आणि मग बग्याच कमी पडतोय, बग्याच कमी पडतोय, कुरुड नाही सुधीर शेठ आपण बग्याच व्यंकटेशचा बग्याच, मॉइश्चरचा बग्याच, ओला बग्याच, दगड, जो बग्यात सात टनाची गाडी येते वाळलेला बग्यात, सुकलेला बग्यात, ती नऊ टनाची गाडी यायची, मॉइश्चर तो बग्याच खरेदी करायचो.
व्यंकटेश दगड यायचे ते दगड दगड.
आणि इतका मोठा लॉस सगळ्या बाजूनी बाप्पू ह्या कारखान्याचा झालेला आहे. आणि अशी सगळं होत होत कारखान्याची दुर्दशा झाली, वाईट अवस्था झाली. आणि म्हणून काल कारखान्याची निवडणूक जी झाली त्या निवडणुकीला माझ्यासह माझे सगळे सहकारी, प्रत्येकाला फॉर्म भरा, फॉर्म डायरेक्टर कोणाला व्हावं नाही वाटत, मला नाही वाटत का परत डायरेक्टर व्हावं. आम्ही बहुतेकांनी ठरवलं की आता ह्या डायरेक्टर होण्यात काही मजा नाही, हा माणूस कुणाचंही ऐकत नाही, स्वतःच कडेला नेतो, संस्थेचं वाटोळं झालंय, संस्था बंद पडायच्या मार्गावर, त्यापेक्षा आपण फॉर्म भरून डायरेक्टर होऊन शिव्या खाण्यापेक्षा झालं हे बाद झालं, आम्ही थांबलो. तरी पण व्हायचं ते झालं. परवा आम्हाला एम एस सी बँकेची नोटीस आली, चौऱ्याऐंशी कोटी थकीत आहेत. वास्तविक विद्यमान संचालक आहेत त्यांची जबाबदारी, पण जुने संचालक म्हणून आम्हाला नोटीस आली, आता आम्ही त्याच्यात सहभागी नक्कीच आहे.
काहीच कारण चौऱ्याऐंशी कोटीची नोटीस यायचं आमचं नाही, पण आली तरी पण सुधीर शेठ माझं तर म्हणणं असे, तुम्ही ठीक आहे आमच्या आधी निर्णय घेतला, तुम्ही बाजूला झाला, पण राहिलेले संचालक जे आम्ही, आमच्यावर इतकी मोठी कारवाई झाली पाहिजे की चांगले चार सहा महिने आम्ही आत बसलो पाहिजे. त्यावेळेस इतर कारखाने सुद्धा धडा घेतील की कारखाना सहकार कसा चालवायचा. ज्या ज्या ठिकाणी सहकार आहे त्या त्या ठिकाणी सहकाराची परिस्थिती बाकीकडे चांगली. माळेगाव सोमेश्वर बघा, भवानीनगर बघा, डब्यात गेलेले कारखाने आज पस्तीसशे छत्तीसशे सदतीसशे रुपये अजितदादांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी बाजार देत आहेत. आणि अजितदादाचं नाव घेऊ घेऊ यांनी सगळं केलं, अजितदादांना खोट्या माहित्या दिल्या आणि कारखान्याचं वाटोळ करण्याचं काम ह्या चेअरमननी केलं आणि म्हणून आज हे कारखान्याला दिवस आलेले.
MaharashtraNama Live, बातमी विश्वासाची, सर्वसामान्यांच्या हक्काची.